बहुतेक लोकसंख्या फक्त 12 ते 15 प्रकारच्या वनस्पतींचा अन्नासाठी वापर करतेय. ही विविधता पुरेशी नाहीये मानवी जीवन टिकवण्यासाठी. त्यांनी अन्नात 1% जरी भेसळ केली तर ते अब्जावधी डॉलर्स कमवू शकतात. या धोकादायक गोष्टी आहेत. दररोज जर आपण हे खात राहिलो तर आपल्याला खूप त्रास होईल. आपली बुद्धिमत्ता खूप वाढू शकते, फक्त आपण कसं खातोय ते बदलून. सशांना खूप जास्त कोलेस्ट्रॉल असलेलं अन्न खायला घातलं, त्यातला एक गट सोडला तर बाकीच्यांना हृदयविकाराचा त्रास झाला होता. अन्नातल्या कोलेस्ट्रॉलचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नव्हता. आपण वळलो आहोत, विशेषतः पाश्चिमात्य देश अन्न प्रक्रियेकडे खूप मोठ्या प्रमाणात वळले आहेत. सध्या भारत मोठी पावलं टाकतोय अन्न प्रक्रिया उद्योग उभारण्याच्या दिशेने, कारण अन्न हे नाशवंत आहे आणि लोकांना ते साठवायचं आहे आणि उद्या वापरायचं असतं. तर एक धोरण, एक तत्वज्ञान, एक सामाजिक जाणीव म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे.
That eating food in its fresh condition.
ताजं अन्न खाणं हेच सर्वोत्तम आहे. पण एखाद्याच्या आयुष्यात काही बाह्य परिस्थिती असू शकतात, तुम्ही अशा ठिकाणी असू शकता की जिथे असं शक्य नसतं, तेव्हा प्रक्रिया केलेलं आणि गोठवलेलं अन्न ठीक आहे. पण जर आपण रोज हे खात राहिलो तर ते खूप त्रासदायक ठरेल. बरं का, योगिक तत्वज्ञानात नेहमीच हे सांगितलंय की जर तुम्हाला भाजी खायची आहे तर ती आजच तोडलेली हवी. काही तासात ती शिजवली पाहिजे. एकदा शिजवल्यावर जास्तीत जास्त 90 मिनिटात ती खाल्ली पाहिजे. तुम्ही कधीही शिळं अन्न खाऊ नये, कारण सगळ्या जिवंत गोष्टी, अन्न एक जिवंत वस्तू आहे. जर तसं नसतं तर ते आपल्याला सहाय्यक ठरणार नाही. ते आपल्या जीवनाचा पाया किंवा जीवन प्रदान करणारी वस्तू आहे. हा फक्त असाच एखादा पदार्थ नाहीये. तर हे सगळं जीवनापासून मृत्यूकडे किंवा मृत्यूनंतर पुनर्जीवित होऊन जीवनाकडे जात असतं. हे नेहमी जीवनाच्या प्रत्येक स्तरावर प्रत्येक क्षणी घडत असतं. संपूर्ण प्रक्रिया जिला आपण जीवन म्हणतो, ही जीवन आणि मृत्यू यांच्यातलं एक चक्र आहे. आपण जीवनाला एक गतिशील प्रक्रिया म्हणून संबोधतो, मृत्यूला जडत्व म्हणतो. जर एखादा सध्या निष्क्रिय झाला, जर आपण त्यांना हलवलं आणि ते सक्रिय झाले तर आपण म्हणतो की ते झोपले होते. जर एखादा निष्क्रिय झाला, आपण त्याला हलवलं तरी तो उठला नाही, पण वैद्यकीय मदतीने तो जागा झाला तर तेव्हा आपण म्हणतो की तो बेशुद्ध किंवा कोमात होता. पण जर एखादा निष्क्रिय झाला आणि आपण काहीही केलं तरी परत आला नाही तर आपण म्हणतो की तो मेलाय. म्हणजेच मृत्यू म्हणजे जडत्व. जीवनातली प्रत्येक गोष्ट गतिमानता आणि जडत्व यांच्यामध्ये सतत झगडत असते.
आम्ही या जडत्वाला तमस म्हणतो. तुम्ही अन्नाला काही काळ तसंच राहू दिलं, विशेषतः शिजवलेलं अन्न, ते काही काळ राहिलं तर त्यात जडत्व येतं. तुम्हाला काही जाणवणार नाही, फक्त तुमची झोप कदाचित वाढेल. म्हणजेच तुम्ही जास्त वेळ झोपाल आणि प्रत्येकजण सांगतंय की जितकं जास्त झोपाल तितके निरोगी राहाल.
Of course. <laughs>
नक्कीच, कारण तुम्ही जर संपूर्ण आयुष्य झोपून काढलं तर तुम्ही कदाचित निरोगी असाल, पण तुमच्याकडे जीवन नसेल. सध्या असा सल्ला दिला जातोय की प्रत्येकाने आरोग्य आणि स्वास्थ्यासाठी किमान 8 तास झोपलं पाहिजे. निरोगी राहण्यासाठी 8 तास म्हणजे आयुष्याचा 1/3 वेळ आपण झोपलं पाहिजे. कोणत्याही यंत्रासाठी ही खूप जास्त देखभाल आहे. ते जर चांगल्या गुणवत्तेचं असेल तर त्याला इतकी देखभाल लागू नये. पण सध्या एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अन्न दूषित आहे. जेव्हा मी दूषित म्हणतो तेव्हा ते कोणी मुद्दाम विषारी केलंय असं नाही. नाही, ते दूषित झालंय त्यात आवश्यक पोषण नसल्यामुळे. आणि बहुतेक वेळा लोक जे अन्न खातायत सुपर मार्केटमधून विकत घेतलेलं 1, 2 किंवा 3 महिने जुनं असू शकतं आणि ते घरी आणल्यावर पुन्हा तिथं पडून राहतं. आणि आज अनेक संशोधनं हे दाखवतायत. मी विशेषतः ताज्या अन्नावर भर देतोय, कारण प्रक्रिया केलेल्या आणि खूप जास्त जडत्व असलेल्या अन्नामुळे बद्धकोष्ठता निर्माण होते. आज अनेक विद्यापीठं याचा अभ्यास करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की बद्धकोष्ठता आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही खूप संबंधित आहेत. पण काही डॉक्टर्स आहेत आणि काही प्रकाशनं जी सांगतायत
We've been going about saying this Victorian idea <laughs>
की व्हिक्टोरियन काळातील कल्पना की रोज आपलं पोट साफ होण्याची खरंच आवश्यकता नाही. जर तुमचं पोट आठवड्यातून एकदा किंवा दोनदा साफ होत असेल तर ते पुरेसं आहे, असं सांगणं खूप धोकादायक आहे. यामुळे कदाचित तुम्ही मरणार नाही, पण शरीरातल्या सगळ्या गोष्टी मंदावतील जर टाकाऊ पदार्थ शरीरात खूप काळ राहिले तर. खूप प्रक्रिया केलेलं अन्न खाणं,
very
खूप मोठ्या प्रमाणात मांसाहार, या सर्व गोष्टी बद्धकोष्ठता आणतील. आणि आज जग विविध प्रकारच्या मानसिक विकृतींनी त्रस्त आहे आणि बुद्धिमत्तेचा ऱ्हास हे खूप मोठं आव्हान आहे 50-60 वयापुढील लोकांमध्ये. मज्जासंस्थेचं पुनर्निर्माण आणि बुद्धिमत्तेची पातळी खूप वाढली जाऊ शकते केवळ आपण कसं खातोय ते बदलून, आणि यंत्रणा त्या वेगाने खराब होणार नाही जशी शक्यता आहे, कारण अन्नामध्ये सत्वाचं प्रमाण खूप जास्त असेल किंवा त्यात काही प्रमाणात जिवंतपणा असेल तर पुनर्निर्माणाची प्रक्रिया खूप चांगली असेल.
बरेच पुरावे जमा होत आहेत की पार्किन्सन्सची सुरुवात पोटात होते आणि सूक्ष्मजीवांची यात मोठी भूमिका आहे, जे सगळ्यात आधी अंतर्गत मज्जासंस्थेशी, जो आपल्या पोटातला लहान मेंदू आहे, संवाद साधतात आणि अल्झायमर रोगात हे तितकंच जटिल आहे.
पण आता तीन सबळ पुरावे आहेत की आपलं पोट आणि त्यात राहणाऱ्या सूक्ष्मजीवांमधला हा संवाद आणि यापुढे जाऊन आपण खात असलेलं अन्न आणि जिथं हे अन्न पिकवतं ते पर्यावरण आणि पुढील 50 वर्षात आपल्याला भेडसावणाऱ्या सर्वात गंभीर आजारांशी याचा संबंध आहे, कारण लोकांचं वय वाढतंय आणि दीर्घकालीन मज्जासंस्थांच्या आजारांचं प्रमाण वाढतंय.
Not only this, how we consume food also becomes an important aspect.
एवढंच नाही तर आपण अन्न कसं ग्रहण करतो तेही महत्वाचं आहे. जर आपण खात असलेल्या अन्नाकडे योग्य लक्ष दिलं नाही तर त्याचाही प्रभाव पडतो. अमेरिकेतल्या काही विद्यापीठांमध्ये हे दर्शवणारे काही उत्कृष्ट अभ्यास आहेत. हा एक जुना अभ्यास आहे, कदाचित मध्य 80च्या दशकात जेव्हा त्यांनी हा अभ्यास केला की सशांच्या वेगवेगळ्या गटांना खूप जास्त कोलेस्ट्रॉल असलेलं अन्न खायला घातलं गेलं, हे बघण्यासाठी की त्यांना हृदयविकाराचे त्रास होतील का. आणि जेव्हा त्यांनी तपासलं तेव्हा त्या सगळ्यांना हृदयविकार निर्माण झाला होता, फक्त एक गट सोडून. मग त्यांनी या गटाचा अभ्यास सुरू केला की त्यांच्यात काय इतकं खास आहे. मुळात ते सगळ्या बाबतीत सारखेच होते, त्यांची हालचाल पण एकसारखीच होती, पण त्यांच्यावर प्रभाव झाला नाही. मग त्यांना आढळून आलं की एक माणूस जो या सशांच्या गटाला खाऊ घालत होता तो नेहमी त्यांच्याशी बोलायचा, शिट्टी वाजवायचा, गप्पा मारायचा, त्यांना खाऊ घालायचा आणि मग त्यांना गाजर किंवा जे काही आहे ते द्यायचा. आणि हे ससे आनंदी होते. ते खाताना आनंदी असल्यामुळे अन्नातल्या कोलेस्ट्रॉलचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. म्हणून आपण हे जाणलं पाहिजे की आपण अन्नाकडे कसं पाहतो, कारण आपल्यामध्ये एक बुद्धिमत्ता आहे जी हे संपूर्ण शरीर बनवतीये. हे शरीर आणि मेंदू आतून बनवलं गेलंय. खाल्लेल्या अन्नामुळे हे शरीर आणि मेंदू बनतं. तर या प्रकारची बुद्धिमत्ता आहे, तिच्याशी संपर्क साधण्यासाठी तिच्या पडसादातून प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याने खूप मोठा फरक पडतो.
So what kind of food we consume,
म्हणून आपण कोणतं अन्न खातो, कुठे खातो, कसं खातो, ते खाताना आपण कसे आहोत, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव अन्नावर पडतो. मला माहिती आहे की यातल्या काही गोष्टीच नियमनाद्वारे हाताळल्या जाऊ शकतात, बाकीच्या मानवी जाणीवेतून येणं आवश्यक आहे. पण नियमनाचा भागही तितकाच महत्वाचा आहे, कारण आज अन्न प्रचंड मोठ्या संस्थांमार्फत हाताळलं जात आहे. जेव्हा मी संस्था म्हणतो, मोठे व्यवसाय, खूप मोठे व्यावसायिक उपक्रम
where <laughs>
जिथे त्यांनी अन्नात 1% जरी भेसळ केली तर ते अब्जावधी डॉलर्स कमवू शकतात. जेव्हा अशी स्थिती असते तेव्हा नेहमीच अशी प्रवृत्ती असू शकते अन्नात विविध प्रकारे भेसळ करण्याची. ते शिळे करून किंवा ज्या तापमानावर साठवलं जातं ते कमी करून किंवा खरंच त्यात काहीतरी मिसळून.
असे सगळे पैलू आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा पैलू आहे की मुळात स्रोतापाशीच हे दूषित होत आहे. आपल्याला यात लक्ष घातलं पाहिजे. उत्पादनाच्या स्तरावर ते दूषित होत आहे. केवळ उत्पादन स्तरावरच नाही तर मूळ उत्पादन स्तरावर सुद्धा जी माती आहे तीच दूषित आहे. तर जेव्हा आपण जगात या टप्प्यावर पोहोचलोय जिथे आपल्या जीवनाचा मूळ स्रोतच आपण अनेक वेगवेगळ्या मार्गांनी दूषित करण्यात किंवा कमी करण्यात यशस्वी झालोय, आता वेळ आलीय की अन्नावरच्या नियंत्रणांना
Definitely should consider.
उत्पादनाची पद्धत, उत्पादनाची साधनं आणि उत्पादनाचा स्रोत यांना या कक्षेत आणलं पाहिजे. आज आपण खात असलेल्या अन्नातून अपेक्षित असलेलं पोषण मूल्य मोठ्या प्रमाणात कमी झालंय आणि आपण बाजारपेठ नियंत्रित अर्थव्यवस्था असल्यामुळे आपल्यावर व्यावसायिक शक्तीचं राज्य आहे. यामुळे आपल्या खाण्यात असलेल्या विविध वनस्पतींच्या प्रजातींची संख्या 12 ते 15 पर्यंत मर्यादित झाली आहे. सुमारे 100 वर्षांपूर्वी आपण जवळपास 200 ते 230 प्रकारच्या वनस्पती खात होतो. आज बहुतेक लोकसंख्या फक्त 12 ते 15 प्रकारच्या वनस्पतींचा वापर करतायत. मानवी जीवन टिकवण्यासाठी ही विविधता पुरेशी नाहीये. अशी परिस्थिती आली आहे की प्रत्येकजण या निष्कर्षाप्रत आलाय की पूरक आहाराशिवाय तुम्ही जगूच शकत नाही, कारण अन्न पुरेसं चांगलं नाहीये. होय, एक भाग खरा आहे की दुर्दैवाने अन्न पुरेसं चांगलं नाहीये. हे यामुळे की माती पुरेशी चांगली नाहीये आणि माती पुरेशी चांगली नसते तेव्हा आपण समजून घेतलं पाहिजे की माती, अन्न, शरीर हे एकाच गोष्टीचे तीन प्रकार आहेत, ते वेगळे नाहीयेत. तर नियामकांनी नियमनाची व्याप्ती वाढवली पाहिजे आणि या गोष्टींबद्दल जागरूक होण्यासाठी मानवी जाणीव वाढवली पाहिजे, जेणेकरून नियमनापेक्षा जर बाजारपेठ जागरूक झाली तर स्वाभाविकपणे अनेक वेगवेगळ्या मार्गांनी उत्पादनाचं नियमन होईल. चांगली न बनवलेली किंवा चांगल्या दर्जाची नसलेली कोणतीही गोष्ट बाजारपेठेत नाकारली जाते. हा सुद्धा एक भाग आहे. म्हणून नियमन फक्त अटी आणि शर्ती लागू करण्यापुरतं मर्यादित राहू नये, ते जनतेला मोठ्या प्रमाणावर शिक्षित करण्याकडेही वळलं पाहिजे. सार्वजनिक शिक्षणामुळे बाजारपेठेकडून नियमन लागू होऊ शकेल, ग्राहकांच्या बाजूने सुद्धा नियमन होऊ शकेल.